नमस्कार मित्रांनो, विषय तसा गंभीर आहे पण समाजाचे वास्तव मांडणार आहे. परपुरुषाबरोबर स्त्री आकर्षित होते, याच्या मागं काय कारणं असतात ते आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आजकाल सोशल मीडियावर हे चित्र उभे केले जाते की स्त्रीचं चुकीचं पाऊल पडण्याचं कारण म्हणजे फिजिकल रिलेशनपेक्षा तिला भावनिक गोष्टी हव्या असतात. मित्रांनो बघा, असं आणि फिजिकल रिलेशन हे शेवटचा टप्पा असतो. मित्रांनो, स्त्री म्हणजे बायको किंवा कोणीही असो, कोणतीही स्त्री जी तुमच्या आयुष्यात असतं ती कोणतीही मशीन नाही. त्यामुळे तिला काय हवं काय नको ते एक तुम्ही तिचा पार्टनर किंवा तिचा साथी किंवा तिचा नवरा म्हणून कधी विचार केला का? पत्नीला सगळ्यात पहिलं नवऱ्याकडून हक्काचं माणूस नवऱ्यामध्ये ती शोधत असते. अगदी मित्रांनो, पण हे मी सगळ्याच स्त्रियांबद्दल लागू होत नाही, काही स्त्रिया नक्कीच याला अपवाद आहेत. मित्रांनो, पहिलं म्हणजे नवऱ्याकडून तिला हक्काचं माणूस हवं असतं. मित्रांनो, तिला तिचं सुखदुःख मनमोकळेपणाने व्यक्त करता येईल असा तिला साथीदार हवा असतो. तिला तिचा भावना समजून घेणारा तिच्या जवळ असला तरी तिला समाधान आणि सुरक्षितता वाटायला हवे. तिची अपेक्षा असते की तिला तिच्या मनावर फुंकर घालणारा आणि तिची काळजी घेणारा तिला तो सखा हवा असतो. मित्रांनो, या भावनिक नात्याची कमतरता जेव्हा तिला भासू लागते तेव्हा तिचे नकळत पाऊल घसरायला सुरुवात होते. परपुरुष जर तिला भावनिक आधार देणारा असेल तर ती त्याच्याकडे आकर्षित होते आणि एक स्वतंत्र व्यक्ती आहे ती, त्यामुळे तिलासुद्धा तिच्या भावना व्यक्त करायचा अधिकार असतो. आणि ह्या गोष्टी जेव्हा तिला ते भावनिक समाधान आणि ह्या गोष्टी तिला बाहेर मिळू लागतात तेव्हा ती परपुरुषाकडे आकर्षित होते. मित्रांनो, तिची किंमत तिला जेव्हा तुमच्यात शून्य वाटू लागते, पण अशा वेळी परपुरुषाने जर तिला किंमत दिली, भावनिकतेने तिला विचारपूस केली, परपुरुषाकडे ती झुकायला लागते. स्त्री घरातील महत्त्वाची व्यक्ती असते, मग सासू असो किंवा सून असो किंवा बहीण असो, ती भावनिक आधार कायम शोधत असते. मित्रांनो, फिजिकल रिलेशन शेवटी येतं, कारण भावना जुळल्या की फिजिकल रिलेशन होते. स्त्री खूप कणखर असते मित्रांनो, तिच्या सहनशीलतेचा अंत न पाहता तिच्या भावनेचा विचार तुम्ही जरूर करावा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला भरभरून सपोर्ट करा. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना मनापासून श्री स्वामी समर्थ.